नमस्कार, आवाज जनतेचा चोवीस तास न्यूज चॅनल. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ताडकळस येथे मध्यवर्ती बँकेचा अपुऱ्या कर्मचाऱ्याअभावी सेवा कोलमडली. पूर्णा तालुक्यातील ताडकळस येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेत अपुरे कर्मचारी असल्यामुळे बँकेची सेवा पूर्ण कोलमडल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. खात्यात जमा असलेल्या रकमेची पासबुक वर प्रिंट करण्यासाठी खातेधारकांनी मागणी केली असता कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीचे उत्तर दिले जात आहे. दिव्यांग व्यक्ती नागरिकांचे खाते असूनही या बँकेत वारंवार पैशाच्या कारणावरून वाद होत असतात. खात्यात पैसे शिल्लक असूनही मागितलेली रक्कम खातेदारांना मिळत नसल्याच्या तक्रारी अनेक शेतकऱ्यांमधून व्यक्त केल्या जात आहेत. दिव्यांग, मजूर, शेतकरी ग्राहकांची नेहमीच बँकेत हेळसांड होते. खातेदार आपले व्यवहार करण्याकरिता बँकेमध्ये येतात, मात्र अशा कारभारामुळे त्यांना अधिक वेळ ताटकळत बसावे लागते. त्यामुळे बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर समस्याकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी, ताडकळस व परिसरातील बँकेच्या ग्राहकांच्या समस्या सोडाव्यात अशी मागणी खातेदारातून होत आहे.